शिवसेनेत फूट पडून ठाकरेंची साथ अनेक नेत्यांनी सोडली आणि ठाकरेंच्या शिवसेनेचा बुलंद आवाज झाल्या सुषमा अंधारे. विरोधकांना धारेवर धरण्याची सुषमा अंधारेंची स्टाईल अनेकांना भावली. महाप्रबोधन यात्रा आणि नंतर मातृतीर्थ ते शिवतीर्थ यात्रेतून गावोगावी विरोधकांचा अंधारेंनी समाचार घेतला. शिवसेनेतील फुटीमुळे आणि तपास यंत्रणांच्या कारवायांमुळे निवडणुकांमध्ये ठाकरेंकडे कोणते चेहरे असणार हा प्रश्न असतानाच एका नावाची चर्चा होते ती म्हणजे सुषमा अंधारे. कल्याणच्या सभेतील वक्तव्याने ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात सुषमा अंधारेंना उतरवणार का या चर्चेला तर ऊत आला. कल्याणच्या सभेत सुषमा अंधारे म्हणालेल्या, माझं नाव चर्चेत आहे, मला अधिकृत निरोप नाही, मला फक्त काम करायचंय, मुक्त संवादच्या माध्यमातून माझी ती वाट आहे, पण पक्षाने सांगितलं तर वाटेल त्या उमेदवाराच्या विरोधात मी लढेन. अंधारे असं बोलल्याने कल्याणमधून सुषमा अंधारे लोकसभा निवडणूक लढवणार का अशी चर्चा होऊ लागली. मात्र असा कोणताही विचार नसल्याचं सुषमा अंधारेंनीच स्पष्ट केलंय. सोशल मीडियावर पोस्ट लिहित अंधारे म्हणतायत, कल्याण लोकसभेच्या संदर्भात होत असलेल्या नावाच्या चर्चेत काहीही तथ्य नाही. लोकसभा किंवा विधानसभा अशा कुठल्याही निवडणुकीच्या रिंगणामध्ये मी नाही, नसेन. अंधारेंनी निवडणूक लढवावी की नाही यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा.